नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रीय एकात्मतेची पुस्तक दहीहंडी जेजुरीत झाली साजरी. शेकडो पुस्तकांची मोफत भेट. चला पुस्तक वाचू जग घडवू या उपक्रमा अंतर्गत जेजुरीच्या पुण्यश्लोक अहिल्याच्या प्रांगणात आणि जिजामाता विद्यालयात येथील वंदे मातरम संघटनेच्या वतीने यंदाही पुस्तक दहीहंडी साजरी करण्यात आली. यावेळी विविध शालेय विद्यार्थ्यांसह पुरंदरचे आमदार संजय जगताप, पीडीसी बँक अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, प्राचार्य नंदकुमार सागर, मुख्याधिकारी चारुदत्त इंगवले, देवसंस्थान ट्रस्टी मंगेश घुणे, पोपट खोमणे, प्राध्यापक सुबोध गुरव, नगरसेवक अजिंक्य देशमुख, नितीन राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भारतीय संस्कृती या विषयावर व्याख्याते निलेश जगताप यांचे व्याख्यान झाले. तर संघटनेच्या वतीनं सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे सामाजिक कार्यकर्ते संतोष आबा खोमणे यांना समाजरत्न आणि सौ वैष्णवी संजय कुमार भाटे यांना श्रावणबाळ पुरस्कार, श्री जनक झावरे गुणवंत पुरस्कार, जुनेद पानसरे क्रीडारत्न पुरस्कार, दिलीप जगताप उद्योगरत्न आणि सुवर्ण स्टार सोशल क्लब जनसेवा भूषण तसेच प्रथमेश मोरे यांना कलारत्न पुरस्कारानं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन वंदे मातरम संघटना जिल्हाध्यक्ष जाहीर मुलाणी, अनिकेत हरपळे, श्रीकांत पवार, रसिक जोशी, अमित वाल्मिकी, पत्रकार प्रवीण आवळे, कुणाल यादव, प्रदीप खेडेकर, ॲडव्होकेट स्वाती बारबाई, विक्रम माळवतकर, चंद्रकांत झगडे, आदेश देवकर, सिद्धी सकट, आदेश विश्वास शेडगे यांनी विशेष परिश्रम घेतले. खर तर जिजामाताच्या या प्रांगणात पुस्तक दहीहंडी हा ज्ञानाचा सर्वोत्तम उपक्रम वंदे मातरम संघटना राबवत आहे. निश्चितच पुस्तकाच्या माध्यमातून शिक्षणाची ही गंगा सतत वाहत राहो, ह्याच या उत्सवाचा उद्देश. Vijaykumar Harishchandre, Jayadri Maharashtra news, Jejuri.